PM किसान योजनेत बदल, सरकारची मोठी घोषणा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही लहान व मध्यम शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवणारी भारत सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये इतकी रक्कम 3 हप्त्यामध्ये थेट बँक खात्यात जमा केली जाते. योजनेच्या अटी, नियम आणि लाभार्थ्यांच्या निवडीबाबत सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. PM किसान योजनेत कुटुंब ही संकल्पना पती, पत्नी आणि अल्पवयीन मुलापर्यंत मर्यादित आहे. एका कुटुंबातील केवळ एका व्यक्तीला लाभ मिळतो. लाभार्थ्याची निवड त्याच्या शेतीच्या जमिनीच्या मालकीच्या नोंदीवर आधारित असते. कुटुंबाकडे जास्तीत जास्त 2 हेक्टर शेती असणे आवश्यक आहे. जर कुटुंबातील वेगवेगळ्या व्यक्तीच्या नावावर शेती असली तरीही लाभ एका व्यक्तीलाच मिळणार आहे. जर कुटुंबातील दोन व्यक्तींची स्वतंत्र नोंदणी केली असेल तर ती नोंदणी तपासली जाईल. चुकीची माहिती आढळल्यास लाभ रद्द होतो आणि आधी दिलेली रक्कम वसूल केली जाते. सरकारी कर्मचारी जे जे टॅक्स भरतात, जे पेन्शन घेतात आणि ज्या कुटुंबातील सदस्य इतर शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत, त्यांनाही या योजनेतून वगळण्यात आले आहे. नोंदणी करताना आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि जमीन मालकीचे दस्तऐवज सादर करणे लागतात. जर एका कुटुंबातील दोन व्यक्तींनी लाभ घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांना अपात्र ठरवले जाते आणि भविष्यात लाभ घेण्याचा हक्क ते गमावून बसतात.